नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम या स्तोत्रातील शेवटचा नववा श्लोक आपण पाहणार आहोत. हा नववा श्लोक म्हणजे या अष्टकाची फलश्रुती दर्शवणारा आहे. स्तवं पांडुरंगस्य वै पुण्यदं ये पठन्त्येकचित्तेन भक्त्या च नित्यं भवाम्भोनिधिं तेऽपि तीर्त्वान्तकाले परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं पांडुरंगाष्टकं संपूर्णम्. आता या श्लोकाचा अर्थ पाहू. पांडुरंगस्य स्तवम पुण्यदम, पांडुरंगाची ही स्तुती अतिशय पुण्यदम म्हणजे पुण्यदायक आहे, पुण्य देणारी आहे ही स्तुती. जे कोणी ये पठंती एकचित्तेन भक्त्या नित्यंच, दररोज एकचित्त भावनेने पांडुरंगाकडे आपलं चित्त एकवटून एकाग्र करून जो कोणी हे स्तोत्र रोज वाचेल त्याचं कल्याण होईल. त्या भक्ताचं काय होईल तर भवांभोनिधिम, अंभोनिधी, अंभोनिधी म्हणजे समुद्र, भवसागरातून ते अपि तो मनुष्य, तो प्राणीमात्र, तीर्त्वा अंतकाले, तृतर धातू आहे तीर्त्वा, तीर्त्वा म्हणजे तरुण जाईल, अंतकाळी तो जीव, तो जीवात्मा भवसागरातून तरुण जाईल. तर अशा ह्या पांडुरंगाला म्हणजे परब्रह्माला मी भजतो, मी नमस्कार करतो. अशा प्रकारे शंकराचार्य यांनी रचलेले पांडुरंगाष्टकम स्तोत्र इथे आज पूर्ण झाले. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या स्तोत्राचा अर्थ आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. ह्यात जर काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण सर्व ज्येष्ठांनी मला मनापासून क्षमा करावी. सर्वांवर पांडुरंगाचा आशीर्वाद सदोदित राहू दे आणि आजची आषाढी एकादशी सर्वांसाठी लाभप्रद आणि जास्तीत जास्त पांडुरंगांचं चिंतन करण्यात जाऊ दे, अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो आणि इथे थांबतो. पंढरीनाथ महाराज की जय.